परवा म्हणजे बरोबर 4 जून रोजी निवडणुकीचा निकाल लागेल. कोण होईल खासदार? जो जीता वही सिकंदर. लोकांचं पूर्ण लक्ष हे 4 जूनकडे लागलेलं आहे. पण त्याच्यापूर्वी मशाल चॅनलची एक परंपरा आहे. मशाल वृत्तपत्र हे 1994 पासून अंदाज वर्तवते. जे 8 मे 1994ला मशाल वृत्तपत्र सुरू झालं. 1995 मध्ये विधानसभा निवडणूक होती आणि त्याच्या आधी कोण उमेदवार उभे राहणार, कोण जिंकणार या संदर्भात आम्ही त्या वृत्तपत्रामधनं मालिका सुरू केली होती आणि ती प्रचंड गाजली. आणि त्यावेळेस आम्ही जे अंदाज वर्तवले होते ते तंतोतंत खरे ठरले आणि त्याच्यानंतर प्रत्येक निवडणुकीचे अंदाज वर्तवायला आम्ही सुरुवात केली. तब्बल 30 वर्ष अंदाज वर्तवण्याची परंपरा ही मशालची सुरू आहे. आता ते आम्ही मशाल चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर नेहमी घेऊन येतोय. गेली 5 वर्ष आपण बघतोय की आमचा प्रत्येक अंदाज खरा ठरलाय. 1994 ते 2024 पर्यंत आम्ही जे काही अंदाज वर्तवले त्याच्यापैकी 5% अंदाज हे आमचे चुकले. अंदाज बरोबर येण्याचा रेशो हा 95%चा आहे. आणि म्हणून विविध चॅनल्स, विविध न्यूज एजन्सीज त्यांचे जे काही सर्वे असतात ते मशाल मीडिया हाऊसच्या माध्यमातून करून घेतात. याच निवडणुकीमध्ये तब्बल 7 सर्वे आम्ही केलेले आहेत आणि हे सगळे सर्वे हे खरे ठरलेले आहेत, जवळपास बरोबर ठरलेले आहेत. आणि म्हणूनच प्रत्येकाचं लक्ष मशाल चॅनलकडे असतं की मशाल चॅनल नेमकं काय सांगतं. खरं तर आम्ही अंदाज वर्तवतो, त्याच्यामागे खूप मोठी मेहनत असते, अभ्यास असतो, अनुभव असतो आणि ह्या सगळ्या गोष्टींची गोळाबेरीज करून तो अंदाज वर्तवला जातो. या निवडणुकीमध्ये म्हणजे गेल्या 3 महिन्यामध्ये आम्ही 9 अंदाज वर्तवले होते आणि ते 9चे 9 खरे ठरलेले आहेत. म्हणजे अगदी मतदानाची टक्केवारी किती होईल, कोणत्या भागामध्ये किती मतदान होईल या संदर्भात सांगितलेले सगळे अंदाज खरे ठरलेले आहेत. तुम्ही हे चॅनल जर नियमित बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की भिवंडी लोकसभा मतदारसंघाबाबत आपण ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्याच्या सगळ्या तंतोतंत खऱ्या ठरलेल्या आहेत. आम्ही आतापर्यंत 9 अंदाज वर्तवले होते, ते 9 अंदाज खरे ठरलेले आहेत, म्हणजे पालघर आणि भिवंडी या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये. आता मी 10वा अंदाज वर्तवतोय. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत झाली. ती लढत एकतर्फी नव्हती, खूप मोठा संघर्ष झाला, लढत लक्षणीय ठरली. कपिल पाटील हे 2 वेळा खासदार होते, त्याच्यामुळं जी विरोधी लाट असते ती सुरू झाली होती आणि त्यांना पाडण्यासाठी षडयंत्र रचली गेली, प्रचंड विरोध केला गेला, विविध लोक एकत्र आली आणि त्यांच्या माध्यमातून कपिल पाटील यांना रोखण्याचा प्रयत्न झाला. आधीही सांगितलं जात आहे की कपिल पाटील यांचा पराभव होईल. मशालचा अंदाज सांगतोय, 4 जूनला जो निकाल लागेल त्याच्यामध्ये कपिल पाटील हे विजयी होतील, हॅट्रिक मारतील. ते कोणाचा याच्यावर विश्वास बसणार नाही. पण आम्ही ज्या पद्धतीने सर्वे केलेला आहे, म्हणजे निवडणूक सुरू झाल्यापासनं मशाल मीडिया हाऊस हे पूर्णतः एकही रुपया न घेता कपिल पाटील यांच्यासाठी काम करत होतं. तुम्ही जर बघितलं असेल तर निवडणुकीला सामोरे जाताना आपल्यावर जे आरोप आहेत त्या आरोपांचं खंडन झालं पाहिजे, लोकांना अपेक्षित प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत, म्हणून 9 महिन्यापूर्वी कपिल पाटील यांची 3 भागामध्ये आम्ही मुलाखत घेतली होती. खूप लोकांनी बघितली ती. त्या मुलाखतीमध्ये सगळे विषय क्लिअर करून त्याच्यानंतर कपिल पाटील हे निवडणुकीला सामोरे गेले होते आणि ते सामोरे जाताना त्यांनी अनेक खेळी खेळल्या. हे त्यांनी त्यांच्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी जे काही केलं, जी काही प्रचार यंत्रणा राबवली, स्वतःच्या हातात प्रचार यंत्रणा ठेवून नियोजनबद्ध प्रचार केला होता. इतर उमेदवारांनी ज्या काही चुका केल्या त्याच्यापैकी एकही चूक त्यांनी केलेली नाही. त्यांना अनेक संघटनांचा, संस्थांचा, राजकीय पक्षांचा चांगल्या प्रकारे फायदा झाला. त्याचबरोबर स्वकीयांनीही त्यांचा विश्वासघात केला, जवळच्या माणसांनीही दगा दिला, बऱ्याच गोष्टी घडल्या आणि त्या सगळ्याची गोळाबेरीज त्याचा अभ्यास करून जे काही नंतरचं आउटपुट आलंय ते आउटपुट असं आहे की कपिल पाटील यांना फायदा होताना दिसतोय. त्याचं कारण असं आहे की कपिल पाटील यांना माहीत होतं की एकास एक लढत झाली तर आपला पराभव हा निश्चित आहे, कारण तसा अहवाल आम्हीच दिला होता. सुरुवातीला जो संघाने सर्वे केला, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीने सर्वे केला, काही न्यूज एजन्सीने सर्वे केला, हे सगळ्यांनी आउटसोर्सिंग आमच्याकडनं केलं होतं, आमची मतं घेतली होती, आमच्याकडून आमचे सर्वेअर वापरले होते. आणि त्याच्यामुळं जर आपल्याला निवडून यायचं असेल तर काय केलं पाहिजे, ती सगळी गणितं मांडून कपिल पाटील यांनी अनुभवाच्या जोरावर, म्हणजे कपिल पाटील अगदी ग्रामपंचायत सदस्याची निवडणूक ही हरलेली नाही आहेत, त्यांनी अनेक निवडणुका जिंकलेल्या आहेत, म्हणजे आता जेवढ्या लढल्या तेवढ्या ते जिंकलेल्या आहेत.
तो सगळा अनुभव पणाला लावला त्यांनी आणि त्याच्यानंतर ते निवडणुकीला सामोरे गेले आणि म्हणून त्यांचा विजय होताना दिसतोय. आतापर्यंत सगळ्यांनीच सांगितलंय की त्यांचा पराभव होतोय, तरी मला वाटतंय मशालचा अंदाज जो आहे, मशालचा जो सर्वे आहे तो सांगतोय की कपिल पाटील हे विजयी होत आहेत. खरं तर यावेळी इथे बाळ्यामामा म्हात्रे यांना संधी होती, शरद पवारांना ते माहिती होतं आणि म्हणून शरद पवारांनी ही जागा खेचून घेतली. खरं तर तो एक मोठा गेम प्लॅन होता. निवडणुकीच्या आधी सांगण्यामध्ये काही अर्थ नाही. 4 जूनच्या नंतर विश्लेषण करताना सांगेन की ही जागा राष्ट्रवादीकडे कशी गेली, म्हणजे राष्ट्रवादी काही आता पता नाही, संबंध नाही इथे. इथे ही खरी काँग्रेसची जागा होती, काँग्रेसच्या हातावरही बाळ्यामामांना लढता आलं असतं. आता तसं न करता ती तुतारीवर लढली गेली. याच्यामागे एक मोठं षडयंत्र होतं. तरीही बाळ्यामामांना संधी होती. कपिल पाटील यांना तिसऱ्यांदा खूप विरोध होता, मात्र या विरोधाच्या लाटेवर बाळ्यामामांना स्वार होता आलं नाही. बाळ्यामामा एकच सांगायचे की कपिल पाटीलला खूप विरोध आहे, पण ते विरोधक जवळ घेऊन त्यांची मतं मल्टिप्लाय करायला पाहिजे होती, ती करता आली नाही. मला आपोआप लोक निवडून देतील, लोकांचा कपिल पाटीलना विरोध आहे, कपिल पाटील नको आहे म्हणून ते मला मतं टाकतील. पण कपिल पाटील यांना विरोध असलेली मतं ही बाळ्यामामाकडे न जाता ती दुसरीकडे जावीत म्हणून आधीच प्लॅन रचला होता. म्हणजे आपल्या लक्षात असेल की विधान परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणावर एका ठेकेदारावर आरोप झाले, भ्रष्टाचार केला म्हणून सांगितलं, SITचा धाक दाखवला, मानेवर तलवार ठेवली आणि बायपास सोडला गेला. कपिल पाटील यांना विरोध असलेली मतं ही बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडे गेली असती तर पराभव निश्चित होता, म्हणून तो बायपास सोडला गेला की ती मतं दुसरीकडे वळवण्यात आली आणि ती मतं तिसऱ्या उमेदवाराकडे गेल्याने बाळ्यामामांची मतं ही मायनस झाली आणि कपिल पाटील यांना त्याचा फायदा झाला. म्हणजे कपिल पाटील यांनी केलेलं काम असेल, सामाजिक कार्य असेल, त्यांनी विकास निधी आणला असेल, मोदींची लाट असेल, हे सगळ्या गोष्टी मान्य, पण खरा फायदा त्यांना तो झाला तो या तिसऱ्या उमेदवाराचा पद्धतशीरपणे गेम करून. ही गेम मंदभक्तांनाही कळली नाही, समर्थकांनाही कळली नाही, ती बाळ्यामामांना माहित होती, बाळ्यामामांना ती कळली होती, मात्र बंदोबस्त करता आला नाही. जेव्हा दिसतंय की आपण फसलोय तर त्याच्यातून बाहेर निघायचं असतं, मग ते तसंच सोडून ते लढत राहिले आणि त्याच्यामुळं जी कपिल पाटील यांच्या विरोधातली लाट होती, ज्या विरोधातली मतं होती ती बायपास झाली आणि त्याच्यामध्ये कपिल पाटील हे जिंकले गेले. म्हणजे कपिल पाटील हे मुरब्बी राजकारणी आहेत, कोणती खेळी कधी खेळायला पाहिजे हे त्यांना माहीत होतं, ते सगळ्या खेळी पद्धतशीरपणे खेळत होते. म्हणजे 10 तारखेपासनं 10 मेला म्हणजे 20 मेला इलेक्शन होतं, म्हणजे 10 मे नंतरच्या खेळ्या या कपिल पाटील यांच्या जर अभ्यासल्या तर हे उमेदवार त्यांच्या पुढे पाणी कम होते हे लक्षात येते. त्यांची एकास एक वरचढ खेळी सुरू होती. त्यांना माहित होतं आपल्याला विरोध कोण करतोय, आपण कुठे फसतोय, आपल्याला कुठे प्रॉब्लेम्स होणार आहेत. ते प्रॉब्लेम सगळे ते सॉल्व्ह करत गेले. ते समोरच्यांना, त्यांच्या शत्रूंना, त्यांच्या विरोधकांना, विरोध असलेल्या उमेदवारांना ते खेळवत राहिले, फसवत राहिले. त्यांना इकडे जायचं होतं तर ते इकडे जायला सांगत होते. शिवनीतीचा वापर हा त्यांच्या माध्यमातून पुरेपूर झाला. सरळ लढत जर झाली असती, म्हणजे कपिल पाटील विरुद्ध बाळ्यामामा म्हात्रे अशी जर लढत झाली असती तर त्या लढतीचा फायदा हा बाळ्यामामा म्हात्रे यांनाच झाला असता. बाळ्यामामा म्हात्रे हे खासदार झाले असते. मात्र बाळ्यामामांच्या चुका ह्या बाळ्यामामांना नडल्या आणि त्यांच्याच मित्राने त्यांना दगा दिला. म्हणजे मी खरं तर हा रिझल्ट जो आहे जो निवडणुकीच्या मतदानाच्या आधी सांगितला होता की दुश्मन न करे दोस्त ने ऐसा काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, अशी परिस्थिती बाळ्यामामांची होती, ते झाली आहे असं सांगितलं होतं. म्हणजे आयुष्यभर ही निवडणूक बाळ्यामामांच्या लक्षात राहील अशा पद्धतीने त्यांच्याच मित्रांनी गेम खेळल्या आणि त्याचा फायदा कपिल पाटील यांनी उठवला. आणि म्हणूनच या मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांचा विजय होताना दिसतोय. कोणी कितीही काही सांगितलं असलं तर ज्या पद्धतीने गणितं मांडली गेलेली आहेत, आम्ही प्रत्येक विधानसभेचं विश्लेषण करताना सांगितलंय कोण कुठे कसं कमी पडलंय, कशा पद्धतीने मतदान झालंय, किती मतदान झालंय, काय व्हायला पाहिजे होतं, याचं सविस्तर विश्लेषण आपण त्या 6 भागांमध्ये पाहू शकता. याच चॅनलवर ते आहेत. ते जर तुम्ही बघितलं असतं तर आधीच हा अंदाज खरं तर आम्ही सांगितलेला होता. मात्र पोलकडे सगळ्यांचं लक्ष असतं. हा जो एक्झिट पोल आहे त्या एक्झिट पोलनुसार आम्ही म्हणतोय की पहिल्या क्रमांकावर कपिल पाटील असतील, दुसऱ्या क्रमांकावर बाळ्यामामा म्हात्रे असतील आणि बाकीच्यांचा नंबर मग 3, 4, 5, 6, 7, 8, 27 पर्यंतचे नंबर हे त्यांच्या पद्धतीने लागले असतील. हा अंदाज आहे, निकाल नाही. आम्ही आमचा अंदाज वर्तवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे खरं तर बऱ्याच वेळा अनेक एक्झिट पोल हे खोटे ठरतात, काही 100% खरे ठरतात. पण जे अभ्यास करून बोलतात, ज्यांचा त्या मतदारसंघावर पगडा आहे, त्या मतदारसंघामध्ये त्यांचं फिरणं आहे, अनेकांशी बोलणं आहे, चर्चा करणं आहे, आणि मशाल मीडिया हाऊस हे सलग चौथ्यांदा या मतदारसंघामध्ये पूर्ण वेळ काम करताना दिसतंय. म्हणजे आमची ही चौथी वेळ आहे आणि म्हणूनच अधिकारवाणीने आम्ही सांगतोय की या मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांचा विजय अपेक्षित आहे.